ज्यांचीही जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 आहे आणि म्हणजेच ज्यांचा मूल्यांक 1 आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांची करंट एनर्जीज आत्ता सध्याची काय आहे ती बघूया आपण. ओके, तर त्यांचा स्वभाव कसा असतो? ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 असते त्यांचा स्वभाव कसा असतो? फॅशनेबल स्वभाव असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लविंग असतात खूप खूप जास्त. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये हवं असतं त्यांना, म्हणजे सगळं सुख म्हणतो ना उपभोगायचं असतं त्यांना. स्ट्रगल असतो लाईफमध्ये, सगळी गोष्ट लगेच नाही त्यांना मिळत, थोडासा टाईमवरही करावं लागतं. काही काहींना त्यांच्या एक ठराविक एजनंतर त्यांना मिळतं, म्हणजे की जसं 35 एज झाल्यानंतर वयानंतर त्यांना मग ते मिळावं लागतं. बाकी तर बघा बोलाल तर 1 नंबरची ज्यांची एनर्जी आहे आणि ज्यांचा मूल्यांक आहे म्हणजे सूर्याची एनर्जी दाखवते, जर सनची एनर्जी त्यांना दाखवते, तर त्याच्यामध्ये ते खूप फॅशनेबल असतात आणि जे हवं आहे ते आयुष्यामध्ये मिळवण्यासाठी जिद्दी पण खूप असतात. कोणी बोललं तर पटकनी राग पण येतो आणि पटकनी तसं सॉर्टआउट पण करून घेतात, पण जिद्द असते, स्वाभिमान खूप असतो, स्वतःच्या स्वबळावर सगळं मिळवण्याची तयारी त्यांची खूप असते. सगळ्या गोष्टीसाठी फॅशनेबल असतात, हौशी खूप असतात, सगळे एन्जॉय करायला आवडतं आणि खर्चिक पण खूप असतात. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी डिले होतात त्यांच्या लाईफमध्ये, पटपट अशा गोष्टी त्यांना मिळत नाही, थोडं टाईम टू टाईम मिळतं. काही एज नंतर त्यांना सक्सेस किंवा त्यांच्या लाईफमध्ये युटर्न येतो नाही, असं युटर्न येतो ना की त्यांची लाईफ एकदम चेंज होऊन जाते. खूप छान यांचा स्वभाव असतो, थोडासा रागीट असतो स्वभाव, पण लविंग पण खूप असतात. म्हणजे म्हणतो ना की एखाद्यावर विश्वास आणि एखाद्यावर जर प्रेम केलं तर प्रॉपरली खरं करणार ते, ही गॅरंटी आहे. इतका स्वभाव त्यांचा चांगला असतो. समोरचा शक्यतो ह्यांच्याशी जास्त म्हणजे ह्यांचे कमी फ्रेंड असतात. ओके, फ्रेंड खूप असतात पण ठराविकच फ्रेंड हे खास मानतात आणि त्यांना खूप जास्त ते क्लोज धरून राहिलेले असतात. असा भरपूर सांगण्यासारखं आहे, पण जेवढं होईल तेवढं मी शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. मग तसंच ज्यांचे 1, 10 आणि 19, 28 जन्मतारीख असेल त्यांच्यासाठी आपण आजचा मेसेज घेऊया. म्हणजे ओव्हरऑल ज्यांचा मूल्यांक 1 येतो त्यांच्यासाठी हा खास मेसेज राहणार आहे. आत्ता जी मी मेसेज जे त्यांना सांगणार आहे ते त्यांची सध्याची करंट एनर्जी, हा एक टाईमलेस मेसेज राहणार आहे. इथून पुढं 1 ते 9 जेही मूल्यांक येतील त्याच्यामध्ये ज्याही तारखा येतील त्या थ्रू मी तुम्हाला मेसेज प्रोव्हाइड करणार इथून पुढचे. ओके, आणि सगळे व्हिडिओ जेही माझे व्हिडिओ येतात ना सगळे फुल बघा आणि सपोर्ट करा. खूप छान आहे तुमचा सपोर्ट आणि thank you so much ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, खरं सांगते. आणि असंच सपोर्ट करा, असंच भरभरून तुमचं प्रेम राहू द्या, हीच विनंती आहे तुमच्याकडे. आणि बघा, आत्ता मी 1पासून 9पर्यंत सगळ्यांचे घेते. आज पहिल्या फर्स्ट डे आता मी चालू केलं तर 1, 10, 19 आणि 28 ज्यांची जन्मतारीख त्यांची करंट एनर्जी. हा एक टाईमलेस मेसेज. हा इथंपासून 1 ते 9 जे पण माझे येणार आहेत ना व्हिडिओ, ते सगळे टाईमलेस मेसेज राहणार. टाईमलेस मेसेज म्हणजे ज्या वेळेला तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये करंट एनर्जीजमध्ये असणार आहे त्या थ्रू हे मेसेज घ्या, ओके. आणि ते तुम्हाला सुटेबल नक्की होतील, कारण इथं सगळ्या तुमच्या जन्मतारखा येणार आहेत. मूल्यांक एकाला म्हणजे सनची एनर्जी इथे येते, मग त्या थ्रू तुमच्यापर्यंत मेसेज टाईमलेस म्हणजे ज्या वेळेला तुमच्याकडे यायचं ना, युनिवर्स बरोबर तुमच्याकडे ते पोहोचवणार, ओके. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला की तुमच्यासाठी तुमच्या आत्ता सध्या काय करंट एनर्जीज आहेत ते आपण चेक करूया. हे बघा, असं कधी कधी होईल की तुम्ही असं विचार करणार की माझ्याशी रेझोनेट झाला, असं नाही आहे. ह्याच्यामध्ये 1 तारीख म्हणजे ह्याची मूल्यांक पडतो, 10 तारीख तो पूर्ण मूल्यांकमध्येच एकमध्ये येतो, 19 तारीखमध्ये 1 सनची एनर्जी येते आणि 9 मंगळची येते, 28मध्ये 2 द मूनची एनर्जी येते आणि 8 आहे ती शनीची एनर्जी येते. म्हणजे किती फरक पडतो, मूल्यांक जर एकात एक येत असला ना तरी फरक किती असतो. हां, त्या थ्रू थोडासा मेसेज घ्या, राईट. तर आपण फटाफट बघूया की तुमच्यासाठी काय मेसेज आहे, ॲक्च्युली करंट एनर्जीज काय आहेत आणि ह्याच्यामध्ये जसे मेसेज येतील ना तसं मी तुम्हाला प्रोव्हाइड करते, ओके. ह्याच्यामध्ये कशी कार्ड येऊ देत तसं बघूया आणि मी तुम्हाला मेसेज सांगते. करंट एनर्जीज काय आहेत बघूया तुमच्या, ज्यांच्याही 1, 10, 19 मूल्यांक आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे, म्हणजे ज्यांच्या मूल्यांकावर काय, ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 आहे, म्हणजे ज्यांचा मूल्यांक 1 आहे त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे, त्यांची करंट एनर्जी सांगा, त्यांची करंट एनर्जी सांगा. 1, 10, 19, 28 आणि मूल्यांक ज्यांचा 1 आहे त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे. ह्याच्यामध्ये जसे मेसेज येतील ते बघूया आपण. 1, 10, 19 आणि 28 ज्यांची जन्मतारीख आहे आणि ज्यांचा मूल्यांक 1 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे बघूया आपण. ज्यांचीही जन्मतारीख 1, 10, 1, 10, 19 आणि 28 आहे त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहेत का? Please provide this message angel divine. Shri Swami Samarth. Okay, Shri Swami Samarth. आपल्याला जर कार्ड मिळत असतील तर आपण घेऊया. काही खास मेसेज जर तुमच्यासाठी डिवाईनने, एंजलने जर दिलेले असतील, स्वामींनी, तर नक्की आपण ते घेऊया. श्री स्वामी समर्थ. 1, 10, 19, 28 आणि ज्यांचा मूल्यांक 1 आहे त्यांच्यासाठी काही खास मेसेज असेल तर please provide this message. Thank you so much. आणखी एकदा शफिंग करूया, मात्र एवढे मेसेज मला वाटतं एकदम करेक्ट आलेत आपल्यासाठी. येस, <clears throat> Wow, king of pentacles. <coughs> थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, थोडं समजून घ्या. आता हल्ली थंडी आहे ना, त्याच्यामुळे. किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. ओके, फायनान्शियली मला वाटतं मी पहिले कार्ड चेक करते, मग तुम्हाला बॉटमची एनर्जीच क्लिअरली सांगते. ओके, <clears throat> ह्याच्यामध्ये कोणती जन्मतारीख आणि तुमचं ओके फर्स्ट नावाचं लेटर जरी मला ह्याच्यामध्ये जर समजलं तर तेही मी तुमच्याशी शेअर करते. ओके, कार्ड सगळे छान आलेले आहेत. अजून थोडंसं काही गोष्टीमध्ये थोडंसं म्हणजे नाराज आहात किंवा असं म्हणा की थोडं गोष्टी तुमच्यासाठी, एक मिनिट, मूल्यांक जरी एक असला तर जन्मतारीख खूप वेगवेगळी असते. जसं मी तुम्हाला शेअर मगाशी केलं की 19 तारीख आले तर 9ची एनर्जी वेगळी असते, 1ची एनर्जी सनची असते, 9ची एनर्जी मंगळची असते, 28मध्ये 2ची एनर्जी असते ती मूनची असते आणि 8ची असते ती शनीची असते. किती मूल्यांक जरी एक असला तरी किती एनर्जीज वेगवेगळ्या असतात बघा. ओके, तर थोडंसं काहींची अजून थोडीशी डिफिकल्ट सिच्युएशन आहे, काही निर्णय घेण्यामध्ये काही निर्णय घेता येत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचता येत नाही आहे, काय घ्यावं असं थोडंसं डिफिकल्ट काही काहींची सिच्युएशन झालेलं आहे, पण खूप जास्त नाही आहे, खूप जास्त नाही आहे. कारण तुमच्यासाठी ज्या वेळेला करंट एनर्जीमध्ये याल ना त्याच्यामधले 100पैकी 20% फक्त तुमची एनर्जी आहे, बाकी 80% एनर्जीज तुमच्या चांगल्या आहेत. ज्या वेळेला माझा हा मेसेज मिळेल ना त्यावेळेला बघा तुम्ही त्या एनर्जीजमध्ये असणार. आणि तुमच्याशी प्रोव्हाइड जर नक्की झाला ना तर मला डेफिनेटली सॉरी तुमच्याशी रेझोनेट जर नक्की झाला ना तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, तुमच्या सगळ्यांचे मेसेज वाचते. Thank you so much, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. हां, तर पेज ऑफ वॉन्ड्स, काही जॉबविषयी जर तुम्ही प्रयत्न जर करत असाल किंवा कोणत्याही मेसेजचा जर तुम्ही वेट करत असाल ना तर तो मेसेज येईल तुम्हाला करंट एनर्जीजमध्ये. ज्या वेळेला माझा मेसेज मिळेल ना, ज्या ह्याच्यामध्ये असेल ना त्या थ्रू मेसेज घ्या, टाईमलेस मेसेज राहणार आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे यायचं त्यावेळेला युनिवर्स बरोबर तुमच्या पुढे तो मेसेज येणार. ओके, त्यावेळेला तुम्हाला गरज असेल एखाद्या मेसेजची, मग तो मेसेज कोणताही असू दे, तुमच्या रिलेशनशिपमध्ये असू दे, जॉबसाठी, कोणत्याही गोष्टीसाठी, तर तुमचा जो वेट आहे ना किंवा तुम्ही एक बघताय तर त्याचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. किंवा फ्युचरला बघण्याचा तुम्ही एक चेंज करणार आहात त्या थिंकिंगमध्ये जर असेल तर फ्युचरला बघण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा त्यावेळेला करू शकता तुम्ही. एक चान्स जर तुम्हाला हवा आहे आणि तुम्ही जर मागत असेल त्यावेळेला तर तो डेफिनेटली युनिवर्स एंजल तुमच्यासाठी घेऊन येतात आहे. हां, तो चान्स जर मिळाला तर अजिबात घालवू नका, तुमच्यासाठी यू टर्न लाईफचा असू शकतो त्यावेळेला. तर थोडंसं बघा, चान्स असा आला, एखादा साईन जर तुम्हाला मिळाला तर नक्की तोही करा. ओके, जस्टिस मिळतोय, खूप जणांना जस्टिस मिळतोय. काही प्रॉब्लेम जर तुमचा असेल किंवा कोर्ट कचेरीची कामं असतील किंवा रिलेशनमध्ये किंवा घरामध्ये काही गोष्टी असतील, घरामध्ये काही गोष्टींविषयी किंवा जॉबमध्ये ज्या गोष्टी तुमच्या ऐकल्या जात नव्हत्या किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्ही बोलत होता पण तुमच्या पद्धतीनं होत नव्हत्या, तर ते जस्टिस मिळते तुम्हाला. ओके, तुम्ही जे आता खरेपणा दाखवणार आहेत ना ते जस्टिसमध्ये तुमच्यासाठी बदलणार आहे. रिअली सांगते, तुमच्यासाठी खूप छान कार्ड आहे. पास्टमधून जरा एनर्जीज येतात आहे. ओके, पास्ट मेमरीजमधून येतात आहे किंवा पास्टमधून तुमच्या लाईफमध्ये कोणतरी एंटर करू शकतं. ओके, किंवा असे एनर्जीज मला इथं दिसतात आहे. पास्टमधून तुमच्या लाईफमध्ये अशा मेमरीज किंवा असा एखादा व्यक्ती जो तुमच्या लाईफमध्ये आता नाही आहे आणि तुम्हाला जर त्यावेळेला वाटत असेल की परत एकदा ते पॅचअप व्हावं, परत एकदा आम्ही यावं, तर हो, थोडंसं रिलेशनशिपसाठी दाखवते. ओके, तर ते नक्की येऊ शकतात तुमच्या लाईफमध्ये परत. ओके, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता जे डिसिजन तुम्ही घेणार आहेत ना त्याच्यावर ठाम राहणार आहात. ओके, जेही डिसिजन असू देत ते तुम्ही आता तुम्ही होऊन फोर्सफुली नाही कोणाकडे करणार आहे, स्वतः डिसिजन घेणार आहात आणि तुम्हाला माहीत आहे जो मी डिसिजन घेणार आहे तो तुमच्यासाठी परफेक्ट राहणार आहे. ओके, ज्याही करंट एनर्जीजमध्ये असणार आहे त्यावेळेला जो निर्णय घेणार आहे ना तो व्यवस्थित तुमच्यासाठी असणार आहे. ओके, कॉन्फिडन्समध्ये एकदम राहा. ओके, कॉन्फिडन्स तर तुमच्याकडे असतोच, खूप आत्मविश्वास खूप असतो. 1, 10, 19, 28 ज्यांची जन्मतारीख आहे आणि ज्यांचा मूल्यांक आहे त्यांच्याकडे कॉन्फिडन्स खूप जबरदस्त असतोय. ओके, 10 ऑफ कपचं कार्ड आहे. ओके, तुमची सेलिब्रेशनचं कार्ड आहे ॲक्च्युली फॅमिलीसाठी सेलिब्रेशन असू दे, तुम्ही एखादी गोष्ट घेणार असाल, एखादी गोष्ट घेण्याची पण शक्यता आहे. फॅमिली एन्जॉयमेंट असं दिसते. हॅपीनेसचं कार्ड आहे, खूप हॅपी गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होऊ शकतात. ओके, आणखीन आपण कार्ड ह्याच्यामधून चेक करूया की मग काय मेसेज आहेत तुमच्यासाठी. हा व्हिडिओ थोडासा लाँग गेला तरी प्लीज बघा, सगळे माझे व्हिडिओ बघा. मी शॉर्ट लॉंगमध्ये दोन्ही पण टाकते, शक्यतो होईल तेवढं मी शॉर्ट लॉंगमधले शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करते, कारण सगळ्यांना इतका वेळ पण नसतो ना बघण्यासाठी. तरीही प्लीज माझे व्हिडिओ आले तर बघत जा आणि मला कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचते, खूप छान वाटतं, खूप छान मला सपोर्ट दिला. Thank you so much तुमच्या सगळ्यांचे ज्यांनी मला सबस्क्राईब माझ्या चॅनलला केलेलं आहे. Okay, thank you so much. आणि ज्यांनी नाही केलेलं त्यांनी नक्की करा आणि बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. Okay, thank you so much. तर आपण बघूया ज्यांचंही जन्मतारीख 1, 10, 28, 1, 10, 19 आणि 28 आहे त्यांच्यासाठी आणखीन काय मेसेज आहे का? 1, 10, ओके, 1, 10, 28, 1, 10, 19, 28 त्यांची जन्मतारीख आहे, ज्यांचा मूल्यांक 1 आहे त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? 1, 10, 19 आणि 28.
Okay, deep love. Okay, deep लवचा message येतोय. रिलेशनशिपमध्ये असाल किंवा तुम्ही जर पास्टमधून तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पार्टनर तुमच्याकडे यावं, तर थोडीशी शक्यता वाटते. ओके, पास्टमधून तुमच्याकडे कोणीतरी येण्याची शक्यता वाटते, कारण कार्डचं अर्थ तोच असतो. पास्टमधून कोणीतरी येऊ शकतं, कारण डीप लवची पण एनर्जीज येते, येत्या पिक होते इथं एनर्जीज. ओके, हार्ट चक्रा थोडासाही आहे काय काहींचा. ओके, थोडंसं हार्ट चक्रावर काम करा. टेन्शन घेऊ नका, नेहमी खुश राहा. जितकं खुश राहाल ना तितक्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार, तेवढ्या गोष्टी तुमच्याकडे येणार. पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहा. इतकी तुमची एनर्जी छान असते ना. 1, 1, 10, 28, 1, 10, 19 आणि 28 ज्यांची जन्मतारीख म्हणजे मूल्यांक ज्यांची एक असतो ना, सनची एनर्जी असते. इतकं पॉवरफुल तुम्ही असताना, म्हणजे इंडिपेंडंट फ्री राहणारे तुम्ही असता, जास्त कोणाशी मिळून बसू ना, पण जेवढं होईल ना एकट्यामध्येच विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे. बघा तुम्ही, आपण एवढ्या लोकांमध्ये असलो ना, आपल्याला काय आपल्या लाईफचा पर्पज आहे लक्षात येत नाही, खरं सांगते. पण ज्या वेळेला आपल्याला स्वतःला वेळ मिळेल ना, त्यावेळेला खरं आपण इतिहास घडवायला तयार होतो. बघा तुम्ही स्वतः अनुभव पण घेऊ शकता. त्यावेळेला आपल्याला समजतं आपल्याला काय करायचं, आपल्या लाईफचा पर्पज काय, युनिवर्सनं आपल्याला इथं पाठवलं आहे कशाला. प्रत्येकाला इथं जे पाठवलं ना, लाईफचा पर्पज घेऊन पाठवलेलं आहे. फक्त ते सही टायमिंग आणि सही डायरेक्शन आणि एक सिग्नल आपल्याला मिळणं खूप महत्त्वाचं आहे. ते साईन समजणं महत्त्वाचं आहे. तर तुमच्यामध्ये सगळ्या क्वालिटीज आहेत त्या. ओव्हरऑल जे पाहिजे ना, वन ज्यांची मूल्यांक आहे ना त्यांच्यामध्ये सगळ्या क्वालिटीज आहेत. फक्त राईट डायरेक्शन तुम्हाला मिळालं ना, मला लाईफचा युटर्न तुमचा कुठून पण चालू होऊ शकतो. ओके, तर तुमच्यावर लक्ष द्या आणि जास्त मनावर गोष्टी घेऊ नका. मन आणि बुद्धीवर जास्त होईल तेवढं कंट्रोल आणि बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. ओके, बाकी काही नाही. रिलेशनशिप जे पण आहेत थोडंसं बॅलन्समध्ये आणण्याचा प्रयत्न करा. बाकी कार्ड सगळे छान आहेत. पास्टमधून थोडीशी एनर्जी येते, काही पास्टमधल्या मेमोरीज किंवा आठवणी असतील तर थोडंसं तुम्हाला सांगितलं फ्युचरकडे बघा आता. ओके, जसं की आपल्या याच्यामध्ये पास्टचं कार्ड आलेलं आहे, मी मगाशी तुम्हाला दाखवलं. पास्टविषयी मेसेज पण याच्यामध्ये येतो आहे, इथे पण तसंच आहे, पास्टविषयी मेसेज येतो आहे. तर ते थोडं तुम्हाला सांगितलं की पास्टमधून थोडंसं बाहेर निघा आणि तुमच्यासाठी फ्युचर काय, मी म्हणते ना लाईफचं युटर्न तुम्हाला मिळू शकतं, पण तुम्ही सही डायरेक्शन आणि जो साईन आहे ना तो तुम्हाला ओळखता आला पाहिजे. तर तुम्हाला थोडंसं लक्ष द्यावं लागेल. बाकी सगळे कार्ड आणि ज्या एनर्जीजमध्ये तुम्ही आहात ना, फुल छान एनर्जीज आहेत तुमच्या. ओके, ॲडव्हेंचरचं कार्ड आहे. कुठेतरी फिरायला वगैरे जाण्याचं प्लॅनिंग करत असाल, कुठेतरी जायचं असेल तुमच्या पार्टनरसोबत. ओके, दोघांचीच एनर्जीज दिसते इथे, म्हणजे लव मेसेज आहे, ऑब्व्हियसली लव मेसेज आहे हा. तर तुम्ही कुठेतरी प्लॅनिंग वगैरे करत असाल हां टुगेदर, म्हणजे दोघांचंच प्लॅनिंग चाललं आहे कुठेतरी जाण्याचं फिरण्याचं. एन्जॉय करा लाईफला, जितकं एन्जॉय कराल ना तितकं छान आहे आणि खुश राहा नेहमी तुमच्या लाईफमध्ये. ओके, आत्ताचा हा मेसेज होता. हा मेसेज कसा वाटला मला नक्की डेफिनेटली सांगा. तुमच्या सगळ्यांचे मेसेज वाचते, खूप छान वाटतं, असा सपोर्ट करा. आणि काय चेंजेस जर हवे असतील तुम्हाला, हो मला एका मला ना कमेंटमध्ये विचारलं होतं, माझ्या लक्षात नाही आहे नाव कोणाचं, मला विचारलं होतं की राशी लव रिडिंग घ्या. तर मला थोडासा मेसेज परत एकदा, म्हणजे ज्यांनी मला मेसेज पाठवले ना, प्लीज जर माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला ना तर बघा मला सांगा की मेसेज सॉरी राशी लव रिडिंग म्हणजे काय, म्हणजे राशीनुसार लव रिडिंग चेक करायचे आहेत का, जरा मला सांगून ठेवा परत, कारण मला ते ना जरा समजलं नाही, मला कळालं नाही. लव रिडिंग मला समजलं, रेग्युलर मी घेते, पण राशीनुसार घ्यायची आहे की कशी, मला थोडंसं क्लिअर मला थोडा मेसेज करा. ज्यांनी पण मला मेसेज केला आहे ना, तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोचला ना तर बघा नक्की. Thank you so much. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. Thank you so much.